महाराष्ट्राला निसर्गाचं एक वरदान लाभलेलं आहे आणि हे वरदान म्हणजे सह्याद्री. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेलं बारी हे गाव. हे गाव ओळखलं जातं ते कळसुबाई ट्रेकसाठी. आणि आपण आलेलो आहोत आपल्याला कळसुबाई ट्रेकसाठी मार्गदर्शन करणाऱ्या पंढरीनाथ खाडे यांच्या घरी. वारली कलेचा वापर करून त्यांनी कळसुबाई शिखर आणि आजूबाजूचा परिसर यांच्या देखाव्याने आपलं घर सजवलेलं आहे.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या ट्रेकला आलेलो आहोत आणि तो ट्रेक म्हणजे सर्व ट्रेकरचं स्वप्न असलेला असा ट्रेक असतो. महाराष्ट्रातले सर्वात उंच शिखर ते म्हणजे कळसुबाईचं शिखर. हे आपल्याला पाठीमागे दिसतंय कळसुबाईचं शिखर आणि आता आपण त्या ट्रेकला सुरुवात करतोय. आपली गँग पुढे गेलेली आहे. आता या आपण कळसुबाईकडे मार्गस्थ होऊया. आपल्याला पाठीमागे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेलं बारीगाव दिसतंय. बारीगाव हे कळसुबाईच्या पायथ्याचं गाव. जर आपल्याला कळसुबाई शिखरावर यायचं असेल, कळसुबाई शिखराचा ट्रेक करायचा असेल तर आपल्याला ह्या बारीगावात यावं लागतं आणि इथं अनेक आपल्याला वाट्याडी मिळतात आणि ह्या बारीगावातूनच आपल्याला महाराष्ट्राचं एव्हरेस्ट अशी ओळख असलेल्या कळसुबाईचं दर्शन होतं. आपण आज ह्या Night camping करणार आहोत. आता दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि साधारण 7 वाजेपर्यंत आपलं टॉपला पोहोचण्याचं आपलं ध्येय आहे आणि वरती आपण टेंट लावून मुक्काम करणार आहोत. पहिली जी खडी चढण होती ती चढाई आपण पार केलेली आहे. त्यानंतर आपण आता दुसऱ्या टप्प्याकडे चाललो आहे आणि आपल्याबरोबर आहे जे दोन छोटे मार्गदर्शक आहेत आपल्याबरोबर, जे आपल्याबरोबर रात्री मुक्काम करणार आहे. मित्रा, काय तुझं नाव?
साहिल.
साहिल. आणि तो दुसरा?
हर्षल.
साहिल आणि हर्षल आपल्याबरोबर आहे. हे आपल्याला किल्ल्यावरून सुखरूप परत सुद्धा घेऊन येणार आहेत शिखरावरून. दुसरा टप्पा चढून आल्यानंतर आपल्याला काही घरं इथं दिसतात. शनिवार रविवार इथे ट्रेकर्स मंडळीची गर्दी असते, त्यामुळे यांचा व्यवसायही चांगल्या प्रकारे होतो.
कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. कळसुबाई शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 1690 मीटर आहे, तर पायथ्याच्या बारी गावातून याची उंची अंदाजे 900 मीटर आहे. यातील अर्ध्या उंचीपर्यंत गावकऱ्यांनी पायऱ्यांची शेती केलेली आहे. कळसुबाईचा डोंगर चढायला सुरुवात केल्यावर पहिल्या टप्प्यावर कळसुबाईचे नवीन मंदिर लागते. ज्या लोकांना शिखरावर जाणे शक्य नाही त्यांच्या सोयीसाठी हे मंदिर बांधलेले आहे.
कळसुबाईवर जर आपण Night camping करणार असू तर आपल्याला पाणी भरपूर घेणं आवश्यक आहे, कारण वरती पाणी आहे एका विहिरीमध्ये, मात्र आपण जास्तीत जास्त पाणी सोबत घेणं आवश्यक आहे आणि त्यामुळेच आपली बॅग ही जड झालेली असते आणि आपल्याला ट्रेकिंग करणं जास्त अवघड झालेलं असतं. तर आता आपण कळसुबाईचा जो पहिलं एक द्वार बनवलेलं आहे त्या द्वाराजवळ येऊन पोहोचलेलो आहे.
सह्याद्री पर्वतरांगेत पश्चिम घाटात कळसुबाई डोंगर रांगेत हे शिखर आहे. पायथ्याचे बारी, जहागीरदारवाडी या गावांमध्ये भात शेती करणारे महादेव कोळी या आदिवासी जमातीचे लोक राहतात. शिखर वाटेमध्ये आपल्याला अनेक दुर्मिळ वनौषधी, वनस्पती, वन्यजीव इत्यादी बघायला मिळतात.
रात्री हिशोब नाही करायचा बरं भाऊ. ए, रात्री हिशोब नका करू.
आता या महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखराला कळसुबाई हे नाव का दिले? कळसुबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. ही कळसू अतिशय स्वाभिमानी. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की मी केर काढणे, भांडी घासणे सोडून इतर कामे करीन. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. तोच हा कळसुबाईचा डोंगर होय. अंगावर येणारी खडी चढण चढून आल्यानंतर आपल्याला पहिल्या शिडीचा टप्पा लागतो. इथं शिडी जरी असली तरी चालताना अतिशय काळजी घेणं आवश्यक आहे. या शिडीवरून चालताना पूर्वी या शिडीच्या खाली बसवलेली एक जुनी आणि जीर्ण झालेली शिडी आपल्याला बघायला मिळते.
अरे आई अवघड, पण त्यांना खाल पाहिजे काही शिडी होती सुरुवातीला.
एवढी एवढी बॅजर कसं काय पाहिजे होतं?
कमान अण्णा, जो बोले सोनियाल.
सत श्री अकाल.
कळसुबाई संदर्भात अजून एक आख्यायिका सांगितली जाते. कळसुबाई ही येथील गावातील सून होती आणि तिला बऱ्यापैकी औषधी वनस्पतींबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून ह्या शिखराला तिचे नाव दिले आणि तिची आठवण म्हणून शिखरावर एक छोटे मंदिर बांधले. काही आदिवासी जमातींमध्ये पूर्वजांना देव मानले जाते, म्हणून आजही कळसुबाई ते आपली देवी मानतात. कळसुबाई ही येथील लोकांची कुलदेवी आहे. आता हा एक शिडीचा टप्पा आलेला आहे आणि आता आपण तो शिडीचा टप्पा सावकाशपणे पार करूया. या ट्रेकचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण शिखरापर्यंत आपल्याला लिंबू सरबत, नाश्त्याची अनेक हॉटेल्स बघायला मिळतात. थोडंसं अंतर चालून गेल्यावर आणखी एक शिडीचा टप्पा येतो. या शिड्या जीर्ण झालेल्या असल्यामुळे शिडी चढताना पुरेपूर काळजी घेणं आवश्यक आहे. कळसुबाई शिखराच्या अर्ध्यापेक्षा जास्त उंचीपर्यंत गावकऱ्यांनी पायऱ्यांची शेती केलेली आहे. कठीण कातळ टप्प्यांवर शिड्या बसवलेल्या आहेत. त्यामुळे 3 ते 4 तासात कळसुबाईचे शिखर सर करणे सहज शक्य आहे. अंगावर येणारी खडी चढण, अंगावर येणाऱ्या शिड्यांचा टप्पा पार केल्यानंतर आपल्याला कळसुबाई शिखराचे दर्शन होते. अंधार पडण्याच्या आतच आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे कळसुबाई शिखराच्या कातळ टोपीच्या खाली जे पठार आहे त्या पठारावर येऊन पोचलेलो आहोत. आपण उंच ठिकाणी असल्यामुळे अतिशय जोरात वारे वाहत आहेत आणि थोड्याच वेळात हा संपूर्ण परिसर अंधारमय होईल. आपण ह्याच ठिकाणी टेंट लावणार आहोत, कारण वरती तर वाऱ्यामुळे टेंट राहणं शक्यच नाही आणि खालीसुद्धा टेंटमध्ये कोणी बसलं तरच टेंट राहणार आहे, नाहीतर टेंट वाऱ्याबरोबरच उडून जाईल.
साधारण 2.5 तासांमध्ये आपण पठारावर पोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपलं जेवणसुद्धा आलेलं आहे. इतकं सुंदर जेवण आणि या नयनरम्य वातावरणात, यामुळे सगळा थकवा दूर पळून गेला.
मित्रांनो, रात्रीचे 9:30 वाजलेले आणि आपण कळसुबाईच्या पायथ्याखाली जे पठार आहे तिथं टेंट लावून आपण कॅम्पिंग करतोय. तर अतिशय थंडगार हवा या कळसुबाईच्या इथं सुटलेली आहे आणि उद्या आपण कळसुबाई शिखरावर जाणार आहोत. तर हा टेंटमधला मुक्काम एक अविस्मरणीय अनुभव.
आपण आलो तेव्हा आपण एकटेच होतो, मात्र थोड्या वेळानंतर अनेक ट्रेकर्स मंडळी हळूहळू पठारावर पोचायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातल्या.
जय शिवराय.
किताबों में छपे हर एक शब्द में ढूंढा, लेकिन तेरी खूबसूरती को बयां करने वाले शब्द आज तक नहीं मिले मुझे.